सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निरगुडसर येथील विद्यार्थ्यांनी गावामधनं प्रभात फेरी काढून जनजागृती केली आहे. तसेच मतदानावरती आधारित चित्रकला स्पर्धेचं आयोजन शाळेमध्ये करण्यात आलं होतं. प्रत्येक गावामध्ये मतदानाची टक्केवारी वाढवणं, मतदार नोंदणी करणं, व्ही व्ही पॅट मशीनचे प्रात्यक्षिक दाखवणं आणि त्यामधनं मतदान प्रक्रियेची पारदर्शकता मतदारांपर्यंत पोहोचवणं यासाठी आंबेगाव तालुक्यामध्ये तहसीलदार श्री संजय नागटिळक आणि नायब तहसीलदार श्री सचिन वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जनजागृती पथकाचं काम उत्कृष्टरित्या सुरू आहे. निरगुडसर शाळेमधील शिक्षक नारायण गोरे हे स्वीप पथकात कार्यरत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये मतदार जनजागृती कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे. यावेळी मुख्याध्यापिका संगीता शेटे आणि सर्व शिक्षकांनी नियोजन करून सहकार्य केलं. सर्वत्र निवडणूक विभागाच्या अशा उपक्रमांचं कौतुक होत आहे.
एकशे शहाण्णव आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तहसीलदार सन्माननीय संजयजी नागटिळक साहेब, त्याचप्रमाणे नायब तहसीलदार सन्माननीय सचिनजी वाघ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जनजागृती पथक कार्यरत आहे. आणि आज पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त प्रत्येक गावामध्ये विविध स्पर्धेचे, त्याचप्रमाणे प्रभात फेरी या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या अनुषंगानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निरगुडसर या ठिकाणी गावातून सर्व विद्यार्थ्यांनी प्रभात फेरीचे आयोजन करून मतदार आणि मतदान जनजागृती या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा या विविध स्पर्धांचा आज पूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये असा मोठा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि यातून नक्कीच प्रत्येक गावातली मतदानाची टक्केवारी वाढवणं, त्याचप्रमाणे नवीन आलेलं व्ही व्ही पॅट मशीन जे आहे त्यामधून शंभर टक्के आपण केलेलं मतदान त्याच उमेदवाराला आणि त्याच पक्षाला आणि त्याच चिन्हाला जातं याचं प्रात्यक्षिक व्ही व्ही पॅट मशीनमधून प्रत्येक मतदाराला दाखवलं जातं. आणि शंभर टक्के यातून निवडणूक आयोगाची जी निवडणूक प्रक्रिया आहे त्याच्यावर लोकांचा ठाम शंभर टक्के विश्वास बसणार आहे याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आणि अशाच प्रकारे मतदानाची टक्केवारी वाढ वाढवण्यासाठी एकशे शहाण्णव आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं स्वीप पथक शंभर टक्के प्रामाणिकपणे काम करेल याची मी खात्री देतो.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.